तीन महिला ठरल्या देवदूत, हरवलेली मुलगी कुटुंबाला मिळाली. अकोला बालकल्याण समिती आणि ॲक्सेस टू जस्टिसच्या प्रयत्नांना यश. तीन जागरूक महिलांच्या मदतीने हरवलेली मुलगी कुटुंबाला सुखरूप परत मिळाली. बालकल्याण समिती अकोला आणि ॲक्सेस टू जस्टिस प्रकल्पाच्या प्रयत्नांना यश आले. अकोला बस स्थानक परिसरात रात्री 9च्या सुमारास 17 वर्षीय मुलगी एकटीच भटकताना काही महिलांना दिसली. त्यांनी तिला सिव्हिल लाईन पोलीस स्टेशनला आणले. घटनेची माहिती मिळताच बालकल्याण समितीच्या अध्यक्षा अनिता शिंदे यांच्या निर्देशानुसार ॲक्सेस टू जस्टिस प्रकल्पाचे शंकर वाघमारे, सपना गजभिये आणि राजश्री कीर्तिवार यांनी पोलीस स्टेशन गाठून मुलीशी संवाद साधला. मुलीने सांगितले की ती आईवडिलांसोबत एका नातेवाईकाच्या लग्नासाठी आली होती. रिसोडहून मुंबईला जाण्यासाठी ते अकोला बस स्थानकावर उतरले. अकोला रेल्वे स्टेशनवरून त्यांना मुंबईला जायचे होते. बस स्थानकावर पाणी पिण्यासाठी गेल्यावर मुलगी आणि तिचे आईवडील वेगळे झाले. मुलगी त्यांना शोधत असताना तिथे महिलांनी तिला विचारले आणि पोलीस स्टेशनला आणले. पोलिसांनी घटनेची नोंद करून मुलीच्या पालकांचा शोध सुरू केला. तात्पुरत्या निवाऱ्यासाठी मुलीची वैद्यकीय तपासणी करून तिला बालकल्याण समितीच्या आदेशानुसार गायत्री बालिकाश्रम, मलकापूर येथे पाठवण्यात आले. अथक प्रयत्नानंतर मुलीच्या आईशी संपर्क साधण्यात आला आणि तिला मुलगी सुरक्षित असल्याची माहिती देण्यात आली. मुलीचे आईवडील आणि नातेवाईक तिला घेण्यासाठी अकोला बालकल्याण समिती कार्यालयात आले. त्यांनी सांगितले की ते मालेगाव येथे एका लग्नासाठी आले होते आणि मुंबईला जात असताना अकोला येथे त्यांची आणि मुलीची ताटातूट झाली. ओळख पटल्यानंतर मुलीला तिच्या आईवडिलांच्या स्वाधीन करण्यात आले. अकोल्यातील तीन महिलांच्या सतर्कतेमुळे मुलगी आपल्या कुटुंबाकडे सुखरूप पोहोचली. या कारवाईत बालकल्याण समितीच्या अध्यक्षा अनिता गुरव, सदस्य राजेश देशमुख, प्रांजली जयस्वाल, शीला तोष्णीवाल, विजय दांदडे, सिव्हिल लाईन पोलीस स्टेशन आणि ॲक्सेस टू जस्टिस प्रकल्पाच्या शंकर वाघमारे, सपना गजभिये व राजश्री कीर्तिवार यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.